कुंडलिका नदीच्या पुलावरून फोर व्हीलर नदीत कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघेजण जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटना आज रविवार दिनांक दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील चिंचवणजवळ कुंडलिका नदीच्या पुलावरून एक फोर व्हीलर कोसळल्याची घटना घडली आहे. भरधाव वेगात आल्याने चालकाचा ताबा सुटल्याने फोर व्हीलर नदीत कोसळली आहे. यामध्ये मारुती सुझुकी वॅगनॉर कंपनीची ही कार क्रमांक एम एच चौदा सी सी पासष्ट सत्याहत्तर या क्रमांकाची कार होती. ही सदरील कार या पुलावर आली असता त्या ठिकाणी ताबा सुटल्याने थेट नदीमध्ये कोसळली, कुंडलिका नदीमध्ये कोसळली आहे. यामध्ये कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटना घडल्याची माहिती मिळताच तात्काळ नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मोठ्या संख्येने रस्त्यावर नागरिकांनी गर्दी केली होती.